नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठाणे लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन संपर्क साधणार आहेत. शहरी व ग्रामीण क्षेत्रातील एकूण 4500 अंगणवाडी सेविका संकल्पपत्र घेऊन जनजागृती करणार आहेत. धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराचा प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करणे अशा प्रकारे फॉर्म भरून घेण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनाकडून आणि निवडणूक अधिकाऱ्याकडून मतदान वाढावे यासाठी विविध फंडे वापरले जात आहे. आता अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी संपर्क साधला जाणार आहे. राज्य शासन महिला व बाल विकास विभागांतर्गत येणाऱ्या अंगणवाड्या माध्यमातून बालके व गरोदर महिला काळजी घेण्याची कामं अंगणवाडी सेविका करत आहेत. त्यांच्यावर निवडणुकीसंदर्भात जनजागृती करण्याची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या उत्साहामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन मतदारांकडून मतदान करण्याचे संकल्पपत्र लिहून घेणार आहेत.